सगळं नुकसान झालंय माहिती का, सगळं पाणी भरलंय तिथं टेरेसवर, पाणी आतमध्ये येत होतं. आता हे काय करते, हे पॉली
पाऊस आतमध्ये आल्यामुळं काय झालंय की आतेमध्ये जो पेपर ठेवला होता ना तो सुद्धा खालून भिजला होता खालच्या साईडने, वरती कोरडा कोरडा होता. म्हटलं चला हा तरी पटापट पिशवीमध्ये भरून ठेवावा, नाहीतर पूर्ण आणखी आतमध्ये घाण होऊन जाईल. कसं दुर्लक्ष केलं ना तर काय होतं की त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात. वेळेच्या वेळी सगळ्या गोष्टी क्लिअर असलेल्या बरं असतं. त्यामुळे म्हटलं चला पटापट होत्या पिशव्या तर त्यामध्ये भरून ठेवते. जास्त काही स्क्रॅप नव्हतं, थोडंसंच होतं, पण मग ते पण जर भिजलं तर खराब होतं आणि परत मग अजून आपल्यालाच त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून इथं मी बऱ्यापैकी जे स्क्रॅप आहे ना, थोडं जे आहे ना ते कोरडं कोरडं पटापट भरून घेतलं. म्हटलं बॅगमध्ये भरून ठेवते, जेणेकरून बॅगमध्ये तरी ते सेफ राहील आणि नंतर मग गोळा झाल्यावरती आपल्याला देता येईल स्क्रॅपवाला आला की.
हे बघा एवढं पाणी भरलंय असं रस्त्याने, किती पाणी वाहतंय, पूर्ण असा पूर आल्यासारखं झालंय रस्त्यावर. कारण की काय होतंय की आमच्या कॉलनीमध्ये उतार आहे, त्यामुळे इतकं पाणी वाहतं ना, खूप पाणी वाहतं. आणि बऱ्यापैकी ही आज पहिल्यांदा होते, पावसाळ्याची सुरुवात झाली तेव्हापासून. आणि हे मंदिर आहे इकडचं, ह्या आमच्या साईडचं. बघा मंदिर किती भरलंय पूर्ण. हे म्हणजे प्रत्येक वर्षी होतंच, पण इतकं नाही भरत, थोडंफार. आता मागच्या वर्षी जरा पावसाळा कमी होता तर त्यावेळेस नव्हतं भरलेलं एवढं, पण आता यावर्षी तुम्हाला माहिती आहे की खूप पाऊस आहे, त्यामुळे रेड अलर्टसुद्धा सांगितलेला आहे, शाळांनासुद्धा सुट्टी दिलेली आहे आज. इतकं सगळं पाणी असं रस्त्याने भरलेलं आहे, मंदिरातसुद्धा भरलेलं आहे.
हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. तर बघा ह्या पावसामुळे ना सगळं नुकसान झालंय माहिती का, सगळं पाणी भरलंय तिथं टेरेसवरती शॉपमध्ये. आपण जे शेड केलं त्यात काय चुकी नाही होणार त्या पावसाची, आपली चुकी आहे जराशी. मग मी तुम्हाला दाखवते.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग जरा थोडं टेन्शनमध्येच बनवते, म्हणजे त्याचं कारणही असंच आहे. तुम्हाला माहिती आहे बाहेर खूप मुसळधार पाऊस चालू आहे आणि आपण वरती शेड बनवलेला आहे. तर काय झालं, आम्ही मागच्या साईडला म्हणजे शेडच्या मागच्या साईडला थोडीशी गॅप होती, तर तिथे ना थोड्या गोण्या ठेवल्या होत्या. तर त्या गोण्या आम्ही व्यवस्थित रचून ठेवलेल्या. म्हणजे आता असं माहिती नव्हतं की तिथे इतकं पाणी साचल, ते पाणी येणार नाही आणि आतमधून पूर्ण तिथून पाणी असं येईल त्या गॅपमधून. मी ब्लॉगमध्ये तसं दाखवलेलंच आहे, तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओमध्ये. तर काय झालं माहिती आहे, इतक्या मुसळधार पावसामध्ये ना तिकडे लक्ष दिलं नाही की तिथे इतकं पाणी साचलं आणि त्या गॅपमधूनच फक्त, कारण की बाकी इकडून तिकडून जागाच नव्हती यायसाठी, तर त्या गॅपमधून काय झालं की पूर्ण पाणी असं आतमध्ये आलं आणि ते आपले एक पाया म्हणजे थोडासा आपला चालतो ना तिथे पायाच्या अर्ध्यापर्यंत ते पाणी तिथं साचलं. मग मी ह्यांना काय म्हणलं, चला म्हटलं आपण बघून घेऊया काय, कारण की आतमध्ये इकडून तिकडून जर पाऊस तर सा म्हणजे साधारण आहे, असा स्ट्रेट येतोय, वारं वगैरे काही नाही. जर वारं वगैरे असलं तर इकडून तिकडून असं शिरतो पाऊस आतमध्ये, पण तसं काही नाही आहे. साधा म्हणजे स्ट्रेट असा साधा पाऊस आहे आपला. हवा वगैरे, कारण की पाऊस असला की हवा वगैरे खूप असते, तर हवा नाही आहे. मग मी म्हटलं चला बघूया. म्हणजे दोन तीन वेळा मी त्यांना म्हटलं अहो थोडंसं लक्ष द्या, थोडंसं लक्ष द्या. ते म्हटलं काही नाही होत, काही नाही होत, इकडून तिकडून येते थोडंसं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग आता त्यांना म्हटलं अहो खूप जोराचा पाऊस आहे हो, आपण जाऊन बघूया. तर आम्ही गेलो ना तर पाणी भरपूर शिरलं होतं आतमध्ये आणि ते पाणी मग पूर्ण खराट्याने बाहेर काढावं लागलं. आता त्यावेळेला नेमकं कसं असतं अशा सिच्युएशन सिच्युएशनमध्ये म्हणजे अशा परिस्थितीमध्ये सारखं ते मोबाईल नाही ना आपण हातात घेऊन फिरू शकत नाही का. तर माझं तर नसतंच, अशी काहीतरी सिच्युएशन झाली की आता आपण बघतो व्लॉगमध्ये की काहीतरी झालं की नेमकं त्यावेळेला मोबाईल, आता मी काम करते ते काम करतात आणि मोबाईल कोण पकडणार असं होतं ना, तर त्या गोष्टी शूट करणं होत नाहीत. तर सध्या तुम्हाला माहिती आहे पावसामुळं पाणीपुरीवाले वगैरे ह्यांच्या इथं पाणीपुरीवाले जे आहेत त्यांचं जो बिझनेस असतो म्हणजे त्यांचे जे गाड्या असतात बाहेर रस्त्यावर ते लागतात छोटे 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 छोटे, तर त्यांचा सध्या स्लॅकच चालू आहे, कारण की पावसामुळे आपण बाहेर पडतच नाही ना. स्वीटमार्टमध्ये वगैरे किंवा वडापाव वगैरे घेऊन येतो तर तिथे प्लेटची ऑर्डर तुम्हाला माहिती आहे ती कंटिन्युअसली चालूच असते. तर कालसुद्धा मी ऑर्डर तयार करून ठेवली होती, तुम्हाला सांगते मी म्हणजे स्टॉकमध्ये ठेवली होती ऑर्डर, तर ती मी <clears throat> म्हणजे दीडशे पॅकेट मी काल दिलेत. त्यांचं बऱ्यापैकी म्हणजे त्यांना पार्सल वगैरे घेऊन जातातच कस्टमर, झालं का खाऊन, पार्सल वगैरे घेऊन जातातच. तर मग ते चालू आहे हळूहळू, पण सध्या पाणीपुरीचं थोडं बंद आहे. आणि पत्रवाळीची पण त्या दिवशी ऑर्डर दिली, पत्रवाळी पण होते. हात दुखून आला माझा मोबाईल धरून, तर असं आहे. आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच पूर्ण. थोडंसं काम करायचं राहिलं, तेवढं काम झालं ना, पाऊस उघडला ना की मी तेवढं काम पूर्ण करून घेते आणि दोन्ही मशीनचं काम मग वरती चालू राहीलच. तर माझे त्याच्यासाठी जरा चालू आहे प्रोसेस.
हे बघा इथं पूर्ण असं पाणी भरलं होतं. आमच्या साहेबांची मेहरबानी होती ती, त्यांच्यामुळे भरलं ते. इथून ना थोडं पॅक झालं नव्हतं आणि मागे पूर्ण पाणी साचलेलं, त्यामुळे काय झालं की इथं पूर्ण पाणी भरलं होतं, ते काढलं आम्ही आता असं. कारण की कसं पाऊसच एवढा जोराचा होता ना, खूप स्पीडने पाणी आतमध्ये येत होतं. आता हे काय करते, हे पॉलिथिनमध्ये भरून ठेवते, एवढं स्क्रॅप आहे सध्या इतका, बाकीचा तर नाही हे काही, एवढंच आहे सध्या शिल्लक. तर इतकं आता काय करते,
पिशवीमध्ये भरून ठेवते. काय होईल अजून पाणी जर आतमध्ये आलं ना तर सगळा भिजून जाईल आणि मग खूप अवघड होऊन जाईल ते सगळं. आजूबाजूचं ह्या साईडने थोडंसं पाणी येते, हे जरा पॅक नाही झालं ना, काय घरगुती काम केलं त्यामुळे असं सगळं झालं ते थोडंसं नाही का, थोडक्यात थोडकं केलं आपण. तर असं इथून या साईडने पाणी शिरलं आतमध्ये इथून, कारण मागे पाणी साचलं होतं पूर्ण, खूप एक गुडघ्या एवढं पाणी साचलं होतं. मशीन पण, मशीनला काय नाही झालं, त्याची मोटर वगैरे वरती आहे, झाकून ठेवलेली आहे मशीन, मशीन अशी झाकून ठेवलेली आहे. पण हे बघा पाणी तुम्हाला माहिती आहे पाऊस किती जोराचा चालू आहे, मुसळधार पाऊस सांगितलाय. सगळं पाणी काढलं आता इथून पूर्ण. एकतर काय होतंय इथं उतार दिलेला नाहीये, त्यामुळे सगळं पाणी साचून राहतंय इथं ह्या साईडला. आता पाऊसच तेवढा आहे, त्याला काय करणार. तर पूर्ण क्लीन करून टाकलं हे आता. आता मी हे काय करते, एवढं स्क्रॅप आहे ना भरून काढते, हे हे सगळा स्क्रॅप भरून काढते. ह्या साईडने वगैरे नाही पडत आहे, इथून नाही येत आहे, फक्त खालच्या साईडने पाणी आलं. या साईडला थोडं मोकळं होतं ते पण पॅक केलं आपण, पण फक्त इथून खालून पाणी आलं. ते आमची चुकी म्हणायची, ते पावसाची चुकी म्हणता येणार नाही, आलं नसतं तिथून पाणी, ते आमची चुकी झाली, आम्ही तिकडे लक्ष दिलं नाही त्यामुळे झालं ते ना. अचानक एवढा जोराचा रात्रभराचा पाऊस, त्यामुळे मागच्या साईडला पाणी साचलं. बाकी इकडून वगैरे दुसरीकडून कुठून येत नाही पाणी, इकडून पण नाही येणार, पुढनं पण नाही येत. हे तर हा असा आजचा व्लॉग आहे, तुम्ही व्लॉग पूर्ण बघा. व्यवसाय छान आहे, तुम्हालाही माहिती आहे व्यवसाय छान आहे. आता माझा आवाज क्लिअर येत नसेल कारण की मी काय माईक वगैरे लावलेला नाही आहे, आणि वरचा व्हिडिओ मी थोडाफार शूट केला तो पण आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. पाऊस तर कंटिन्यू <laughs> चालू आहे, पावसाचा तर काय मी कधी उघडतो आणि कधी नाही, ते पाऊस कंटिन्युअस चालूच आहे. तर आहेत बऱ्यापैकी ऑर्डर आहेत, पण त्या सध्या आता पेंडिंग आहे, तयार करून ठेवायच्या आणि मग नंतर पाऊस वगैरे उघडला की त्यावेळेला, कारण की त्यांच्याकडे आता ते पण सध्या घरीच असणार आहेत, एवढं कंटिन्युअसली पाऊस असला म्हटल्यावरती ते पण चालू नसणार आहे दुकाने. त्यांच्या ऑर्डर मी तयार करून ठेवते. बाकी थोड्याफार आहेत आपल्या स्टॉकमध्ये, तितकं पॅक वगैरे करून ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता हे. आणि हे काय झाले की ह्याची डाय वगैरे आणायची आहे मला, ही जी आहे ना जुनी डाय आणायची आहे ह्याची, ही पाच नंबरची प्लेट आहे, त्याची जुनी डाय आणायची आहे. तर व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाकी काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट्समध्ये विचारा, नंबर दिलेलाच आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना धन्यवाद.